विसर्जन होत आहे.
हो.
तर आपण घरात बसवलेला गणपती विसर्जनासाठी घेऊन आला, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, दौंडमध्ये एक उत्तम प्रकारे सोय केलेली आहे आणि दरवर्षी आपल्या इथं चांगल्या प्रकारे सोय केलेली असते आणि त्यात अभिमान वाटतो की आपण दौंडकर आहे.
गणपती बाप्पा आपल्या गावाला चाललेला आहे, तर त्या आपल्याला काय वाटतं?
गणपती आपल्याला सुख समृद्धी आणि भरभराटी घेऊन येणारा सण आहे. आपल्या इथं 10 वर्षे आपल्या इथं गणपती असतो तर खूप म्हणजे प्रसन्नचं वातावरण असतं आपल्या इथे. आणि आज जातो तर 10 दिवसानंतर एक मनात खूप हे वाटतं की गणपती आपल्याला सोडून चालले, त्यामुळं एक प्रकारचं ते दुःख पण आहे खूप आणि एक प्रकारचा आनंद पण आहे. 10 दिवस आपल्या इथं गणपती राहिला ह्याचं पण खूप छान आम्हाला वाटतं.
आपण गणपती बाप्पाला काय साकडं म्हणतो?
गणपती बाप्पाला साकडं ते म्हणायला गेल्यानंतर आपल्या इथं आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या भारतामध्ये कोणतेही असे रुग्ण आजार वगैरे येऊ नये, कोणत्याही प्रकारचे अतिरेकी वगैरे अशा घटना घडू नये आणि आपला देश सुख समृद्धी आणि भरभराटीचा राहो ही देवाचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचं यश देव ही प्रार्थना करतो गणपती बाप्पा.
नमस्कार. गणेशोत्सव अत्यंत आनंदपूर्वक आम्ही साजरा केला. या ठिकाणी सर्व कुटुंब गणेशोत्सव साजरा करताना जो आनंद मिळतो तो मला वाटतं कुठेही मिळणार नाही. आणि त्याचप्रमाणे जी मंडळं वेगवेगळी देखावे सादर करतात त्यातनं काहीतरी समाजासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम असतात. तर या ठिकाणी दौंडसारख्या ठिकाणी बऱ्याचशा मंडळांनी चांगलं काम केलेलं आहे आणि आज गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा आहे. आज खूप आनंद अश्रू येतात की बाप्पा आज 10 दिवसांनी आमच्या घरातून जाणार आहे, त्यामुळं थोडं वाईट पण वाटतं. पण बाप्पानी सर्व शेतकऱ्यांना सुख समृद्धी द्यावी, पावसाच्या निमित्ताने त्यांनी आणखीन आशीर्वाद द्यावेत, हीच बाप्पाचरणी खूप मोठी प्रार्थना. धन्यवाद.